मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. महाभारताच्या युद्धाचा विचार करत असताना आणि अभ्यास करत असताना अभ्यासकांना एकच प्रश्न सातत्यानं पडतो, महाभारताच्या युद्धामध्ये पांडव का जिंकले? महाभारताच्या युद्धामध्ये कौरवांचा पराभव का झाला? कौरवांकडे असणारे सेनापती योद्धे हे अधिक सक्षम होते. भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य आणि कर्ण यांचा पराभव करणं त्या काळातल्या भारतवर्षातल्या कोणत्याही योद्ध्याला शक्य नव्हतं. स्वतः दुर्योधन हा देखील गदायुद्धातला अजिंक्य असा योद्धा होता. कौरवांकडे असणारं सैन्य हे 11 औक्षणीही सैन्य होतं, पांडवांकडे 7 औक्षणी सैन्य होतं. पांडवांकडे सैन्य कमी होतं, पांडवांकडे तुलनेनं असणारे सेनापती हे अधिक ताकदीचे नव्हते, पांडवांकडे लढणारे योद्धे हे देखील कमी क्षमतेचे होते. तरी देखील पांडव जिंकले, तरी देखील कौरवांचा पराभव झाला. या यशपराजयाची मीमांसा करत असताना पांडवांकडे असं नेमकं काय होतं की ज्यामुळं पांडव जिंकले आणि कौरवांकडे असं काय नव्हतं की ज्यामुळं कौरवांचा पराभव झाला, असा एक प्रश्न सातत्यानं पडतो. या प्रश्नाचं उत्तर एकच आहे, कौरवांकडे कृष्ण नावाची शक्ती नव्हती आणि पांडवांचं सामर्थ्य हे केवळ कृष्णामध्ये होतं, हे याचं उत्तर आहे. महाभारताचं युद्ध पांडवांना जिंकू देणारा, महाभारताचं युद्ध सत्याचं, धर्माचं, न्यायाचं आहे, स्त्रीच्या आत्मसन्मानासाठी लढलं गेलेलं युद्ध आहे, हे सातत्यानं सांगणारा कृष्ण म्हणूनच आजही भारतवर्षामध्ये सदैव पूजला जातो. स्वतःच्या कर्तव्यापासून दूर पळू जाणाऱ्या अर्जुनाला महाभारताच्या युद्धामध्ये गीता सांगण्यापासनं आणि त्याला त्याच्या कर्तव्याच्या वाटेवर पुन्हा आणण्यापासनं अनेक गोष्टी ज्या आहेत त्या या युद्धामध्ये कृष्णाला कराव्या लागल्या. एक प्रसंग असा आहे महाभारतातला. महाभारताचं युद्ध एकूण 18 दिवस चाललं, म्हणजे कोणत्या पातळीवर जाऊन या लढाईमध्ये कृष्णानं पांडवांना मदत केली आणि कृष्णानं पांडवांना मानसिक आधार देऊन लढायला प्रवृत्त करून युद्ध जिंकायला भाग पाडलं, हे या महाभारतातल्याच प्रसंगावरून लक्षात येतं. महाभारताच्या युद्धाच्या सुरुवातीला भीष्माचार्यांना सेनापती म्हणून दुर्योधनानं जाहीर केलं. लढाई सुरू झाली. भीष्माचार्य आणि कर्ण यांचे वाद झाले. भीष्माचार्य कर्णाला अर्धरथी म्हणाले. कर्ण म्हणाला, तसं असेल तर तुमच्या नेतृत्वात मी कधी लढणारच नाही, तुमच्या नेतृत्वात तुम्हीच लढाई करा आणि जे करायचे ते करा. कर्णानं भीष्माचार्यांच्या नेतृत्वात लढायचं अमान्य केल्यानंतर भीष्माचार्यांच्या नेतृत्वात कौरव सेना आणि पांडव सेना यांची लढाई सुरू झाली. युद्ध बघत कर्ण बाजूला बसला. अशा वेळी या दोघांना एकत्र आणून दोघांमध्ये समझोता करून दोघांना समजावून सांगून कर्णालाही त्याच वेळी युद्धभूमीवर नेण्यासाठी एखादा चांगला समन्वयक जो आहे तो कौरवांकडे नव्हता. ते सामर्थ्य दुर्योधनाकडे नव्हतं, दुःशासनाकडे नव्हतं, द्रोणाचार्य आणि कृपाचार्यांकडे तर नव्हतंच नव्हतं. हे कौरवांचं सगळ्यात मोठं दुर्दैव होतं.
भीष्माचार्यांची आणि पांडवांची लढाई शांतपणानं बघत बसणारा कर्ण आणि त्यावेळी कर्णाला खडे बोल सुनावणारा कुणी नसणं हे दुर्योधनाच्या पराभवाचं सगळ्यात मोठं कारण होतं. द्रोणाचार्य सेनापती झाल्यानंतर अश्वत्थामा मरण पावला ही अफवा कोणीतरी सैन्यात पसरवली जाते आणि द्रोणाचार्य हतबल होतात. त्यावेळी द्रोणाचार्यांना तुमचा मुलगा मृत्युंजय आहे, तो अमर आहे, त्याचा मृत्यूची बातमी खोटी आहे असं सांगायला तिथं कोणीतरी कृष्णासारखा हवा होता, तो तिथं नव्हता. हे दुर्योधनाच्या दृष्टीनं सगळ्यात मोठी जी आहे ती त्याची एक कमतरता आहे. ही कमतरता पांडवांना पडलेली नाही. कर्ण युद्धभूमीवर आला. कर्ण युद्धभूमीवर आल्यानंतर कधी नव्हे ते युधिष्ठिराला, धर्मराजाला युद्धाची खुमखुमी निर्माण झाली. नुसती खुमखुमी निर्माण झाली नाही, धर्मराजानं कर्णावर हल्ला केला. कर्णानं हा अत्यंत पराक्रमी योद्धा होता. कर्णानं युधिष्ठिराचा, धर्मराजाचा दारुण पराभव केला. धर्मराजाला जखमा झाल्या आणि कर्णापासून स्वतःचा बचाव करण्याकरता, कर्णापासून स्वतःला वाचवण्याकरता युद्धभूमीवरनं धर्मराजाला पळून यावं लागलं. धर्मराजा युद्धभूमीवरनं पळून आला. अशा प्रकारची वर्णनं महाभारतामध्ये आढळतात. युद्धभूमीवरून पळून आलेला धर्मराजा हा त्याच्या शिबिरामध्ये विश्रांती घेत बसलेला होता. आपल्या मोठ्या भावावर कर्णानं हल्ला केला, आपला मोठा भाऊ जखमी झाला, त्याला फार मोठा त्रास सहन करावा लागला. या काळजीनं युद्ध सोडून आपल्या मोठ्या भावाचा परामर्श घेण्याकरता अर्जुन जो आहे तो त्याच्या शिबिरामध्ये गेला. अर्जुनाला धर्मराजानं तिथं बघितलं आणि धर्मराजाचा राग जो आहे तो छोट्या भावावर उफाळून आला. धर्मराजा अर्जुनाला म्हणाला, काय अर्जुना, तू कर्णाला मारलंस की नाही? कर्णाचा वध केलास का? तुझ्या मोठ्या भावाला अपमानित करणाऱ्या, तुझ्या मोठ्या भावाचा पराभव करणाऱ्या आणि तुझ्या मोठ्या भावाला जखमा करणाऱ्या कर्णाला मारून तीच बातमी सांगण्यासाठी तू इथं आलेला आहेस ना? काय बोलावं काही काळ अर्जुनाला समजेना. अर्जुन म्हणाला की दादा, तुम्ही युद्धभूमीवरून माघारी आलात, तुमचा पराभव झाला, तुम्हाला जखमा झाल्या असं कळालं, म्हणून काळजीनं तुमची चौकशी करण्याकरता मी इथे आलेलो आहे. धर्मराजाचा राग आणखी अनावर झाला. संतप्त झालेला धर्मराजा हा अर्जुनाला म्हणाला, अरे तू महान योद्धा आहेस असं ऐकलं, या आर्यावर्तामध्ये तुझ्यासारखा धनुर्धर दुसरं नाही असं ऐकलं, तुझ्या मोठ्या भावाला कोणीतरी अपमानित करतं आणि तू माझी चौकशी करायला आलेला आहेस, काय उपयोग आहे तुझा मला? तू कर्णाला मारून जर आला असतास तर मला धन्यता वाटली असती, तुझा मला काही उपयोग नाही, तू योद्धा नाही आहेस, तू कोणताही मोठा सेनापती नाहीस आणि भारतातला सगळ्यात मोठा धनुर्धरही नाही आहेस, तुझं गांडीव धनुष्य कोणत्या कामाचंच नाहीये, फेकून दे ते गांडीव धनुष्य, त्याग कर त्या धनुष्याचा आणि परत मला काही सांगू नकोस.
या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे की अर्जुनाची एक प्रतिज्ञा होती. अर्जुनाच्या धनुष्याचं नाव गांडीव धनुष्य असं होतं. जो व्यक्ती या धनुष्याचा अपमान करेल, जी व्यक्ती हे धनुष्य तू त्याग असं अर्जुनाला सांगेल, हे धनुष्य टाकून दे असं अर्जुनाला सांगेल, त्या व्यक्तीचा मी खडग घेऊन वध करेन, त्याची हत्या करेन, अशी अर्जुनाची प्रतिज्ञा होती. अर्जुनाला त्या क्षणी त्याची प्रतिज्ञा आठवली. अर्जुनानं हातात खडग घेतलं आणि अर्जुन जो आहे तो धर्मराजावर, त्याच्या मोठ्या भावावर, युधिष्ठिराच्या अंगावर धावून गेला. कृष्णानं तो प्रकार पाहिला आणि कृष्ण धावत पुढे आला. कृष्णानं अर्जुनाला विचारलं, अरे तू काय करतोयस, काय चाललंय तुझं? तिथं युद्धभूमीवर पांडवांना धूळ चारली जाते, तू युद्धभूमीवर नाही आहेस, धर्मराजा युद्धभूमीवर नाही, आपले बाकीचे योद्धे जे आहेत ते युद्धभूमीवर लढतायत आणि तुम्ही इथं भांडता आहात, नेमका प्रकार काय आहे आणि तू खडग घेऊन धर्मराजाच्या अंगावर धावून का जातोयस? त्यावेळी अर्जुनानं सांगितलं, कृष्णा, माझी प्रतिज्ञा आहे की जो कोणी माझ्या गांडीव धनुष्याचा अपमान करेल त्याला मी जिवंत सोडणार नाही, त्याचा मी वध करेन, तेव्हा माझा नाईलाज आहे. युधिष्ठिर हा माझा मोठा भाऊ असला तरी मी माझ्या खडगानं त्याचा वध करणार, त्याला मारून टाकणार, कारण ही माझी प्रतिज्ञा आहे, मला माझी प्रतिज्ञा मोडता येणार नाही, मला त्याची हत्या करावीच लागेल. अशा बिकट प्रसंगामध्ये कृष्ण होता म्हणून पांडव वाचले. दोघंही प्रचंड अहंकारानं स्वतःला युद्धाचा विषय विसरून जे आहेत ते व्यक्त करीत होते. अशा वेळी कृष्णानं अर्जुनाला थांबवलं आणि सांगितलं की कृष्णा थांब, तुला धर्मराजाची हत्याच करायची आहे ना? अर्जुन म्हणाला, हो, त्याला पर्याय नाही, मला दादांना मारावंच लागेल. तुला खडग घेऊन त्यांना मारायचंच आहे ना? हो. कृष्णानं सांगितलं की धर्मात एक आधार आहे, एक तुला धर्माची गोष्ट सांगतो. धर्म ही गोष्ट सदैव सोबत घेऊन श्रीकृष्ण जगत होते आणि भारतवर्षामध्ये कृष्णाचा प्रत्येक शब्द हा धर्माचरण म्हणून अंमलात आणला जात होता. धर्माचा आणि धर्मशास्त्राचा कृष्णा इतका अभ्यास असलेला दुसरा अभ्यासक त्या काळात भारतवर्षात नव्हता. त्यामुळं कृष्णानं सांगितलं अर्जुनाला की याला धर्माचा आधार आहे. हे ऐकल्यानंतर अर्जुनाला अतिशय बरं वाटलं. अर्जुनानं विचारलं, धर्माचा काय आधार आहे हे तर मला सांग. त्यावेळी कृष्णानं सांगितलं की एखाद्या थोर व्यक्तीची निंदा करणं, नालस्ती करणं, त्याला त्याच्या तोंडावर वाईट म्हणणं, हा प्रकार करणं म्हणजे त्याची हत्या करण्यासारखा प्रकार आहे. तेव्हा त्याची शारीरिक हत्या केली पाहिजे असं काही नाही. तू युधिष्ठिराची शारीरिक हत्या करण्यापेक्षा त्याची निंदा कर, त्याची नालस्ती कर, हा प्रकार करणं म्हणजे त्याची हत्या करण्याचाच प्रकार आहे. अर्जुन म्हणला, नक्की धर्माचा आधार आहे का? कृष्ण म्हणला, मी सांगतोय, मी जेव्हा सांगतोय धर्माचा आधार आहे त्यावेळी त्याला धर्माचा आधार आहे हे तुला स्वीकारावंच लागेल. कृष्णाच्या धर्मावरच्या अभ्यासाबद्दल सगळ्या भारतवर्षाला खात्री होती, अर्जुनाला खात्री होती, समक्ष कृष्ण आपल्याला सांगतोय की धर्मामध्ये असं सांगितलेलं आहे की थोर पुरुषाची नालस्ती त्याच्या तोंडावर करणं म्हणजे त्याची हत्या करण्याचा प्रकार आहे. त्यावेळी अर्जुनानं तो प्रकार स्वीकारला. इतकी वर्ष मनात साठलेला अर्जुनाचा सगळा राग उफाळून आला आणि अर्जुनानं धर्मराजाची, आपल्या मोठ्या भावाची नालस्ती करायला सुरुवात केली. अर्जुन त्याच्याकडे बोट दाखवून म्हणाला की हा तो नालायक भाऊ आहे की ज्यानं जे ते द्यूतामध्ये द्रौपदीला पणाला लावली आणि घालवली, ज्यानं द्यूतामध्ये आम्हाला पणाला लावलं आणि आमच्या आयुष्याची वाट लावली, ज्याच्यामुळं आम्हाला 12 वर्ष वनवासात आणि 1 वर्ष अज्ञातवासात जावं लागलं, ज्याच्या सगळ्या चुकांचे परिणाम जे ते आम्ही आयुष्यभर भोगतो आहे, ते महाभारताचं युद्ध हे सुद्धा याच्या मूर्खपणामुळे झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं प्रचंड निर्भत्सना जी आहे ती आपल्या मोठ्या भावाची जी आहे ती एक अर्जुनानं केली. अर्जुन शांत झाला, त्याच्या मनातली मळमळही बाहेर पडली, त्याचं सगळं बोलणं होऊन दिलं कृष्णाने. आणि कृष्णानं अर्जुनाला त्याच्याकडे बघत हसत विचारलं, पार्था आता तुझं समाधान झालं का? आता तू शांत झालास का? त्यावेळी अर्जुनानं पुन्हा ते खडगं उपसलं आणि स्वतःला मारायचा प्रयत्न करायला लागला. कृष्णानं त्याला पुन्हा अडवलं, म्हणलं अरे बाबा आता काय झालं, तुझी पहिली प्रतिज्ञा पूर्ण झालेली आहे, आता तू हे काय प्रकार करतोयस? त्यावेळी अर्जुन म्हणाला, कृष्णा माझी दुसरी प्रतिज्ञा अशी आहे की जो कोणी माझ्या मोठ्या भावाचा युधिष्ठिराचा अपमान करेल त्याचा वध केल्याशिवाय मी राहणार नाही. माझ्या मोठ्या भावाचा अपमान माझ्याकडून घडलेला आहे, तेव्हा मला आताच आत्महत्या केली पाहिजे, स्वतःची हत्या केली पाहिजे, कारण तोही माझ्या दुसऱ्या प्रतिज्ञेचा भाग आहे. हतबल झालेल्या कृष्णाला काय करावं हे समजू नये अशी परिस्थिती निर्माण होती, परंतु साक्षात कृष्णच पुढे होते. कृष्णाने परत अर्जुनाला थांबवलं आणि अर्जुनाला सांगितलं, अर्जुना थांब, तू जे काही करतो आहेस ते करू नकोस, त्यापेक्षा तुला आणखी एक गोष्ट करता येईल. अर्जुनानं परत थांबून कृष्णाला विचारलं की आता मला काय करता येईल? कृष्ण म्हणाला की स्वतःची हत्या करण्यापेक्षा धर्मामध्ये त्याला एक आधार सांगितलेला आहे. अर्जुनानं विचारलं कोणता आधार आहे? एखाद्या माणसानं स्वतःची वारेमाप स्तुती करणं म्हणजे स्वतःची हत्या करण्याचा प्रकार आहे असं धर्मशास्त्र सांगतं, असं कृष्णानं अर्जुनाला सांगितलं. अर्जुन म्हणाला नक्की का, खरोखरच असं धर्मात म्हटलेलं आहे का? कृष्ण म्हणाला मी सांगतोय की धर्मात असं म्हटलेलं आहे. कृष्णाचा धर्मशास्त्रावरचा शब्द हा शेवटचा शब्द होता हे अर्जुनालाही माहिती होतं. अर्जुनानं विचारलं तू म्हणतोस तसं नक्की आहे का? पुन्हा कृष्णानं सांगितलं की अगदी बरोबर आहे, तू आता स्वतःची स्तुती कर. स्वतःची स्तुती करणं म्हणजे अगदी स्वतःची हत्या करून घेण्यातलाच प्रकार आहे. आणि अर्जुनानं स्वतःची स्तुती करायला सुरुवात केली की मी केवढा शूर आहे, केवढा पराक्रमी आहे, मी एकट्यानं जे आहे ते द्रौपदीच्या स्वयंवराला गेलो आणि मी द्रौपदीच्या स्वयंवरात मी एकट्यानं द्रौपदीला जिंकून घेतली. पांडव आणि कौरव यांच्या वादामध्ये सदैव जी आहे ती माझ्यामुळं पांडवांची बाजू वरचढ ठरलेली आहे. ज्यावेळी विराट राजानं काही गायी पकडले आणि कौरवांना पकडलं त्यावेळी त्यांना सोडवून आणण्याचं काम मी केलेलं आहे. माझ्यासारखा शूर योद्धा भारतात नाही, माझ्यासारखा पराक्रमी योद्धा भारतात नाही. मला केवळ मला एकट्याला जे आहे ते ब्रह्मास्त्र प्राप्त झालेलं आहे. आणि स्वतःची वारेमाप स्तुती जी आहे ती तोंड फाटेपर्यंत अर्जुनानं केली, कृष्णाने ती त्याला करू दिली. दीडमुख झालेला युधिष्ठिर शेजारी उभा राहून ते सगळं ऐकत होता. तो धर्मराज असं त्याला जरी म्हटलं जात असलं तरी धर्मावर आधिपत्य गाजवणारा आणि धर्माचं आकलन असून धर्माचा योग्य आधार सांगणारा कृष्ण जो आहे तो त्याच्या शेजारी त्याला वेगवेगळे वस्तुपाठ द्यायला, आजच्या भाषेत काही डेमो द्यायला उभा होता असं वाटतं. स्वतःची आत्मस्तुती करून कंटाळलेला अर्जुन काही क्षणानं शांत झाला. कृष्णानं सांगितलं, तू इतकी आत्मस्तुती केलीस तेव्हा तू स्वतःची हत्या करण्याचाच प्रकार केलेला आहे. झालं का तुझं आता? अर्जुन म्हणाला, झालं. युधिष्ठिराला विचारलं, तू शांत झालास का? तो म्हणाला, झालो. आणि मग या दोन्ही भावांना बरोबर घेऊन कृष्ण जे ते पुन्हा युद्धभूमीवर गेले आणि कौरवांचं आणि पांडवांचं युद्ध सुरू झालं. जर पांडवांच्या बाजूनं कृष्ण नसते तर पांडवांचं काय झालं असतं हा विषय इतिहासानं कधीतरी समजावून घेतला पाहिजे. जिकडं श्रीकृष्ण आहे तिकडंच विजय होता. श्रीकृष्णांना विजय मिळवण्याकरता अर्जुनाचीही आवश्यकता नव्हती. ज्या बाजूला श्रीकृष्ण राहतील त्याच बाजूचा विजय होईल हे महाभारताचं युद्ध सुरू झाल्यापासून संपेपर्यंत 18 दिवसाच्या कालखंडामध्ये वारंवार जाणवतं. महाभारताचं युद्ध पांडव जिंकले ते केवळ कृष्णाच्या नीतीमुळं, कृष्णाच्या कल्पकतेमुळं, कृष्णाच्या बुद्धिचातुर्यामुळं आणि कृष्णाच्या समन्वयकाच्या भूमिकेमुळं जिंकलेले आहेत. हा एक प्रसंग सांगतो की पांडवांचे वैयक्तिक अहंकार या पांडवांचा पराभव करू शकले असते. कौरवांमध्ये अशा प्रकारचा समन्वयक नसल्यामुळं कौरवांचं अतोनात नुकसान झालं. प्रत्येक क्षणी पांडवांना सांभाळून घेण्याचं, प्रत्येक क्षणी पांडवांना सोबत घेण्याचं, पांडवांना वाचवण्याचं काम जे आहे ते श्रीकृष्णानं केलेलं आहे. आणि म्हणून प्रत्येकाची इच्छा असते की आपल्या आयुष्यात एखादा कृष्ण आपल्याला असा भेटावा की जीवनाच्या प्रत्येक क्षणी आपल्या सोबत असावा, आयुष्याच्या प्रत्येक संकटाच्या वेळी तो आपल्या पाठीशी असावा. प्रत्यक्ष श्रीकृष्ण जीवनाच्या कोणत्या क्षणी आपल्या सोबत राहायला येणार नाहीत, पण कृष्णाने आपल्या सोबत राहायला त्यांचं तत्वज्ञान दिलेलं आहे. 5000 वर्षापेक्षा प्राचीन आणि पुरातन झालेला ग्रंथ असलेली भगवद्गीता ही श्रीकृष्णांनी भारतीयांच्या हातात दिलेली आहे. त्याचं वाचन, अध्ययन, अभ्यास करणं आणि त्याचं आचरण करणं ही प्रत्येक भारतीयासाठी त्यांच्यासोबत श्रीकृष्ण असण्याचा प्रकार आहे. जीवनाची लढाई तुम्हाला लढायची असेल आणि जगायची असेल तर कृष्णचरित्र सोबत ठेवा. कृष्णचरित्र हातात असेल तर तुम्ही जीवनाची प्रत्येक लढाई लढू शकता, जिंकू शकता. हे महाभारताचं युद्ध आम्हाला शिकवतं. महाभारताच्या युद्धामधला एक कल्पक दिग्दर्शक, एक अत्यंत चतुर राजकारणी, मुत्सद्दी योद्धा आणि त्या सगळ्यापेक्षा गाढा अभ्यासक असलेला तत्ववेत्ता ही श्रीकृष्णाची भूमिका आपल्याला कधीच विसरता येणार नाही. जय श्रीकृष्ण, जय भवानी, जय शिवाजी.